KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
विद्यार्थ्यांना व्यावसायिक ज्ञानात भर पडण्यासाठी खरी कमाई उपक्रमाचे आयोजन. मुरुम, तारीख 24. येथील जिल्हा परिषद कन्या प्रशाला येथे दिनांक 24 वार शनिवार रोजी खरी कमाईचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांना व्यावसायिक ज्ञानात भर पडावे यासाठी शाळेच्या वतीने खरी कमाई या उपक्रमाचे आयोजन केले जाते. या माध्यमातून विद्यार्थ्यांना नफा तोटा, व्यावसायिक ज्ञानाचे माहिती मिळते. येथील विद्यार्थ्यांनी खरी कमाई निमित्त विविध खाद्यपदार्थाचे दुकाने थाटून खरी कमाई केली, तर काही विद्यार्थ्यांनी ग्राहक बनून चविष्ट पदार्थाचा आस्वाद घेतला. या उपक्रमासाठी प्रशालेचे मुख्याध्यापक नूर अहमद घाटवाले, प्राथमिकचे मुख्याध्यापिका बीना पोतदार आदीसह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा विद्यार्थ्यांना मार्गदर्शन लाभले.
जी.प. कन्या प्रशाला येथे आज बाल आनंद मेळावा भरवण्यात आला आहे. त्या अंतर्गत खरी कमाई हा उपक्रम आम्ही राबवला आहे. तरी हा उपक्रम दरवर्षी राबवला जातो. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थी स्वतः पदार्थ बनवतात आणि ते विकतात. त्यांना यातून हे समजते की आपण व्यवहार कसे करावे व नफा तोटा याचे हे त्यांना मार्गदर्शन होतं. या कार्यक्रमात ते स्वतः पैसे कमवून आपले म्हणजे पैसे कमवण्याची त्यांना जाण होते. हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी राबवतो आणि राबवणार. या कार्यक्रमाला आम्ही आमच्या शाळेचे मुख्याध्यापक घाटवाले सर हे दरवर्षी परवानगी देतात. धन्यवाद.
तुझं नाव काय बाळा?
माझे नाव अश्विनी महेश कांबळे. मी इयत्ता 10वीत शिकते.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी आहे. मी जीप कन्या प्राथमिक शाळेमध्ये शिकते. आमच्या शाळेत आज खरी कमाई आहे, म्हणून त्यात आम्हाला खूप आनंद येतो.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.